आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महिलेला जाळणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, घडलेली घटना ही पहिली आणि शेवटची असं सांगत मालवणातील महिलांनी तहसील आणि पोलीस स्थानकात धडक दिली. जशा महिलेला वेदना झाल्या तशाच आरोपीला व्हायला हव्यात, तो बाहेर आला तर आम्ही त्याला जाळू असा इशारा महिलांनी दिलाय.
मालवणसारख्या शहरात भर दिवसा भर चौकात गर्दीच्या ठिकाणी ही घटना घडली. मगाशी मॅडमही म्हणाले त्यांच्या इथे त्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत होत्या, त्या एका सेवेत रुजू होत्या. जनसेवाच म्हटली तरी हरकत वावगं नाही, कारण तिथल्या लॅबमध्ये तिथे कोण गोरगरीब गरजू गेलं. कालच एका लहान मुलाचं तिने ब्लड कलेक्ट केलं आणि घरी त्या मुलाने सांगितलं मॅडमनी माझं ब्लड घेतलं, पैशाचा अभाव असल्यामुळे बाळ तू नंतर पैसे दे. अशी सेवेत असणारी एक स्त्री आणि जी घरातून बाहेर पडताना काहीतरी स्वप्न उराशी धरून बाहेर पडते, जसं मगाशी मॅडमनी म्हटलं तिने सोनाराकडे अंगठी दिली, कुठे ड्रेस शिवायला दिला असेल, कुठे आणि काही, म्हणजे तिला तिचं जे आयुष्य होतं ते छान पद्धतीने जगायचं एक कुठेतरी स्वप्न होतं आणि हे अचानक असं घडणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मालवण शहरासाठीच नाही तर पुरा भारतभर हे दयनीय आणि वाईट गोष्ट आहे. तेव्हा पोलीस प्रशासन आणि कुणी अजामीनपत्र तर देऊच नये. जसं मॅडमनी म्हटलं तसं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, त्यालाही वेदना कळू देत. एक चटका जरी जेवण करताना स्त्रियांना लागला, बायांना लागला तर आम्ही हाय करतो आणि 2 दिवस ते दाखवून दाखवून आम्ही रडतो. मग ती तर स्त्री 80% म्हणे जळली होती. मी ज्या बाहेर असल्यामुळे मी डॉक्टरना फोन केले हॉस्पिटलला, ते म्हणाले की इथे ट्रीटमेंट होणार का नाही, ती सिरियस आहे, ओरोसला गेल्या आहेत. ओरोसला फोन केल्यावर कळालं की तिची अत्यंत दयनीय अवस्था आहे, बांबुळीला नेण्यासारखी परिस्थिती नाही आहे तिची आणि खूप वाईट गोष्ट आहे ही. तेव्हा ह्या महिलेला न्याय मिळाला तर आम्हा सगळ्या भगिनींना न्याय मिळेल असं आमचं म्हणणं आहे.
होती. ती वयाच्या अगदी 18 वर्षापासून असल्यापर्यंत वैद्यकीय सेवा देते आहे इथं पेशंट्सना. घरोघरी पेशंट्स तिला ओळखतात, कारण प्रत्येक वृद्ध व्यक्तीच्या घरी जाऊन तिने सेवा दिलेली आहे. अतिशय स्किल्ड नर्स होती, आमच्या हेल्थ केअरला डेडिकेटेड नर्स होती आणि अगदी दुपारी तिच्या वर्क प्लेसवर अशी घटना घडते मालवणात भरड नाक्यावर, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि तिला जस्टिस मिळेपर्यंत आम्ही बायका शांत राहणार नाही.
येणार, पण पहिले आपली सुरक्षा आपण करायला हवी.
बरोबर आहे.
त्याच्या आधी पहिला विचार.
आपली सुरक्षा करताना दुसरी गोष्ट ऐका एक मिनिट, आपली सुरक्षा करताना प्रत्येक स्त्रीने हे एक डोक्यात ठेवा की स्वतःला काय त्रास होत असेल तर शेअर करा.
आणि तिने
हा, ते शेअर केल्याशिवाय समोरच्याला समजणार नाही. एखाद्या महिलेबरोबर बोला, म्हणजे मला असं होतंय, मला असं होतंय, हे सांगितलं तर एकमेकाला समजणार आणि त्याच्यातून आपली साखळी पुढे चालू शकते. म्हणून कोणीही अन्याय सहन करायचा नाही, बोलायचं आहे.
मॅडमनी सांगितलं तसं पण महिला खूप संकुचित मनाने गोष्टी मनात ठेवतात की मी कसं शेअर करू. ती मानसिकता आधी पहिली बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे.
प्रत्येक महिलेने हा बिंदास मला त्रास होतोय, माझ्याकडून ही चूक झाली, मला त्रास होतोय, ही स्वीकारायला शक्ती स्वतःमध्ये आहे. आणि ते मांडायचं मन मोठं करा, कोणी नाही लाजायचं कशाला. आता हा प्रकार घडला ना, तो घडला नसता हे जर तिने सांगितलं असतं मला त्रास होतोय तो. पहिली महिलांनी स्पष्ट बोलायला शिका, कोणी असू दे, महिलांशी बोला, शासकीय यंत्रणेशी बोला, पण स्पष्ट बोलायला शिका की मला हा त्रास होतोय. हा मग आता तिने काय डिवोर्स झाला, सगळं झालं, तिने मार्गस्थ झालेली, पण तिला पूर्वाश्रमीचे पडसाद तिनं नवीन आयुष्याला सुरुवात करायला दिलीच नाही ना. म्हणून पहिलं महिलांनी बोलायला शिका, मनातल्या भावना व्यक्त करायला शिका. आज राग म्हणून इथे आलेलो आहोत आम्ही. आम्ही कशासाठी आलोय की हा परत प्रकार घडू नये म्हणून आलोय. एका स्त्रीसाठी, उद्या प्रत्येकाची बहीण आहे, मुली आहे, सगळं आहेत, त्याच्यासाठी सक्षम पाय त्यासाठी इथे आलेलो आहोत आम्ही. म्हणून पहिला आधी महिलांनी बोलायला शिका. गुन्हा कोण करत नाही, सगळे करतात, पण त्या गुन्ह्यामागे काय करण्याच्या भावना काय निर्माण होतात का आपण ते सहन करतो. गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे ती सहन करण्याची वृत्ती आता पहिली महिलांनी बंद सहनशीलतेची होती, पण आता ती स्वतः सक्षम आहे. ह्या प्रवृत्तीमुळे त्यांना बाहेर पडताना पण खूप विचार करावा लागणार. त्याच्यामुळे मालवणच्या महिलांनी ही सुरक्षितेसाठी केलेली एक पाऊल टाकलेलं पुढे आहे, त्याचा विचार करायचा. आणि मालवणमध्ये ही गोष्ट झाली ही पहिली आणि शेवटची, याच्यानंतर ही गोष्ट परत मालवणमध्ये नाही झाली पाहिजे. कारण मालवणमध्ये बाजारपेठेत ह्या जो टायमिंग 3चा आहे त्यावेळी फक्त महिलाच असतात. महिलांच्या सुरक्षितेचा विचार शासनाने केलाच पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी एक सहकार्याची अपेक्षा करतो. नाही केलं तरी आम्ही महिला त्याला त्या ठिकाणी जाळायला मागे येणार नाही.
गुन्ह्याला शिक्षा
कोणत्याही प्रकारची त्याची निर्दोष मुक्तता नाही झाली पाहिजे, जामिनावर मुक्त नाही झाली पाहिजे.
वकीलपत्र घेऊ नये.
वकीलपत्र सुद्धा त्याने दिलं नाही पाहिजे, त्याला मिळालं नाही पाहिजे. आज एका महिलेवरती असा अन्याय होण्याची हे आहे, उद्यापासून प्रत्येक पुरुषाला असं वाटणार की मी मोकळेपणाने हे करणार आणि मी जामिनावरती सुटणार, तर काही झालं तरी ह्याची मुक्तता झाली नाही पाहिजे. बरं, ह्याच्या मागे आणखीन कोणाचे हात आहे तर पोलीस प्रशासनाने त्याचे धागेदोरे शोधावे. जर त्याची जामिनावर मुक्तता झाली तर आम्ही पोलीस प्रशासन हातात घेऊ महिला, त्यामुळे त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलिसांनी करावी अशी मी मागणी करते.
जी काय घटना घडलेली आहे
महिला म्हणून आम्ही आज सर्व महिलांनी एकत्र येण्याचा एक संदेश घेतला का, तर एका महिलेवर अशा प्रकारे अत्याचार होणं म्हणजे त्याने करायचं आणि त्याने जायचं आणि त्याला मोकळं सोडायचं हे आमच्या ह्याच्यात बसणार नाही. आम्ही आज पक्ष म्हणून कोणी इथे आलेलं नाही, सर्व पक्षीय तिच्या मागे उभं राहणार. आणि आज एका महिलेवर अत्याचार झालाय, ही घटना अतिशय दुःखदायी आहे आणि याच्यापुढे असं होऊ नये. त्या महिलेने परवाच्या दिवशी एका सोनाराकडे जाऊन आपली अंगठी करायला द्यायचं माप दिलंय, म्हणजे तिच्या काहीतरी भावना पुढच्या आहेत. हा, आणि अशा असताना येतोय पुरुष आणि तो काहीतरी करतोय आणि वाटेला लागतोय, हे कितपत योग्य आहे? प्रत्येकाने असं काल मेसेज वाचले की ती प्रत्येकाच्या उपयोगाला पडणारी महिला होती. इव्हन नर्स म्हणून सुद्धा नाही, तर घरी भांडी घासायला बोलवला तरी येत होती, जेवायला बोलवला तरी येत होती, जेवण करायला बोलवला तरी येत होती. अशा एका समाजसेवी महिलेवर अशा प्रकारे जो काल घटना घडली अतिशय वाईट आहे. असं होऊ नये. आणि असा जो नराधम आहे तिच्यावर जसं पेट्रोल त्याने तिने ओतलंय ना, तसं त्या माणसाच्या अंगावर पेट्रोल ओतायचं आणि समोर जाळायचं, तरच त्याला न्याय मिळणार, नाही तर न्याय मिळणार नाही.
सगळ्यांना मदत करणारी होती, सगळ्यांना म्हणजे तिला न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. त्याच्यावर म्हणजे ती आता एकटी होती, तशी आम्ही बाकीच्या महिला पण कुठेतरी एकट्या असतो, त्याच्यावर एकट्या दुकट्या फिरतो, त्याच्यावर असा अन्याय होता नाही. हे झालं हे शेवटचं, परत तिच्यावर होता म्हणजे कोणावरही परत स्त्रीवर होता नाही, असा न्याय हा मिळालाच पाहिजे.
आणि मला असं वाटतं.
आज हा प्रसंग आपल्या मालवणात घडलेला आहे आणि अतिशय कष्टाळू महिला, माझ्याकडे तर ती सतत ब्लड घ्यायला यायची आणि इतकी चांगली महिला, कष्टाळू महिला, हे सगळं कटकारस्थान करून आणि सगळं नियोजनबद्ध करून तिला जाळलेलं आहे. त्यामुळे मला सुद्धा असं सांगायचं आहे, प्रशासनाने एवढं कठोर त्या जो नराधम कोण आहे त्याच्यावर कारवाई करून त्यालाही तशीच शिक्षा दिली पाहिजे. आता त्याला जे कोण सपोर्ट करणारे आहेत त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, तरच तिच्या आत्म्याला शांती लाभेल.
त्याला सपोर्ट करणारे पण.
आणि नाहीतर आम्ही महिला कोणीही गप्प बसणार नाही. जर तो सुटून आला तर ज्या सांगितलं त्याचप्रमाणे सुटून आल्यानंतर त्याला आम्ही पण सोडणार नाही, त्यालाही तशीच शिक्षा आम्ही देऊ.
आणि कोणत्याही वकिलाने त्याचं वकीलपत्र घ्यायचं नाही, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे.
वकील घेऊन घ्यायचं नाही.
मिनिट. काल जेव्हा प्रीतीचं मला समजलं, मी जशीच्या तशी ओरोसला तिला जाऊन बघून आले आणि जशी प्रीती होती आणि तिला जे मी काल बघितलंय ते बघण्यासारखंच नव्हतं. म्हणजे अक्षरशः तिचं हृदय जळलेलं अक्षरशः, म्हणजे कोणी कल्पना करू शकत नव्हतं ती एवढी जळलेली आणि एवढी त्याला घाणेरडी शिक्षा दिली पाहिजे त्या सुशांत गोवेकरला. मी आता नाव घेते आहे त्याचं, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही तुडवतो तिला, आम्ही सगळे महिला तुडवतो. पोलिसांका जमत नसत तर आम्ही असो, आमचे मालवणचे महिला सगळे असो, हो सगळे सक्षम आहेत.
आम्ही पण पैसे हे सगळं होईल असं सगळं असतं साहेब. खूप लोकांच्या मनामध्ये असं झालेलं आहे की एवढे मोठे गुन्हे कुठे हे झालेले असतात की त्याचे काही गुन्हे दाबले गेलेले असतात.
पैसा आहे.
पण मला असं वाटतं आमच्या लहान लहान मुली आहेत, आम्ही स्वतः आहोत, आम्ही रात्री अपरात्री कधीही बाहेर असतो, रस्त्याच्या 12-12 1-1 वाजेपर्यंत कुणाला तरी मदत करण्यासाठी बाहेर असतो. तर कुठेतरी आमची दुसऱ्यांबरोबर झालेलं असेल, कुठेतरी पुरुषांबरोबर म्हणा किंवा मुलांबरोबर म्हणा बोललं गेलेलं असेल तर रात्रीच्या वेळेस आमच्याशी होऊ शकतं आणि सकाळच्या वेळेस होऊ शकतं. तुम्ही या सगळ्याचा विचार करावा आणि त्याची निर्दोष मुली की त्याला जामीन झालं नाही पाहिजे, त्याच्यावर लक्ष द्या.
समाजसेवा करायचा हा एखाद्या स्त्रीचा जर पायंडा असेल की मला समाजसेवा करायची, समाजसेवेला दिवस रात्र नसतो, कधीही उठावं लागतं, कधीही जावं लागतं. म्हणजे मी ते भोगते, मी त्या ह्याच्यात सहभाग घेते. त्यामुळे ती स्त्री जी होती तिला कोणीही हाक मारलं ना तरी ती धावत आली. एक जखमांचं असेल, काही रक्त काढायचं असेल, लॅब होती तिची, स्वतः ती कष्ट दिवसभर करत होती, कोणी भांडी घासायला बोलवलं तरी तिची जाण्याची पद्धत होती. अशा स्त्रीला जणू उद्या समजा त्या ठिकाणी आम्ही असलो असतो, आपलं काय झालं असतं, असं प्रत्येक स्त्रीने म्हणायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. कष्ट करणाऱ्या स्त्रीला जर हा हाल भोगून त्या दिवसाच्या दिवसाला ती जाते म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे. हा, ह्याला सोडायचं नाही. आम्ही आज सरळ पत्रकच घेऊन आलो, म्हणजे बाकी घोषणा देत नाही आलं, पण ह्याच्यानंतर जर आम्हाला ते दिसलं की हे असं घडत नाहीये तर त्याला आम्ही ताब्यात घेणार. जसं त्या स्त्रीला त्याने पेट्रोल ओतलं तसं आम्ही त्याच्यावर पेट्रोल ओतणार आणि त्याला जाळणार. ही तयारी आम्ही महिलांनी केलेली आहे. म्हणजे असा अन्याय सहन करणं खूप
सेवेत कार्यरत करणाऱ्या एका स्त्रीला आज त्या गुन्हेगार, जो गुन्हेगार आहे त्याने नराधम, गुन्हेगार नाही नराधम, त्याने अक्षरशः जाळून मारलंय त्याला. तर साहेब, तो गुन्हेगार या चौकटीच्या बाहेर आम्हाला दिसताना जर दिसला तर या महिला काही गप्प राहणार नाही. तर सगळ्याच पेटून उठलेल्या. शेवटी आमच्या मुलांच्या, आमच्या सगळ्यांचाच सेफ्टीचा प्रश्न आहे. आणि CCTV जे काही आहे ते मेंटेनन्स नसेल तर कृपया मेंटेनन्स करा, आमची कळकळीची विनंती आहे. आणि गस्त वाढवा. भर दिवसा होत आहे म्हणजे आता काय मला शब्दच नाहीये. तुमच्या पद्धतीने तुम्ही कराल हे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आणि हे निवेदन समस्त महिला.
तो खुनाचा प्रयत्न केला म्हणून 307 प्रमाणे जुन्या 307 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. लगेच ती त्यावर समजमय झालेली आहे. आपण लगेच त्याला खुनाचा 302 गुन्हा आहे, कलम 103 प्रमाणे लगेच ते कलम वाढवून आपण कोर्टाचा रिपोर्ट दिलेला आहे. त्याला आपण आता शोधत होतो. कुडाळ, कणकवली दोन टीम होत्या, आपल्या मालवणची पण दोन टीम होत्या, स्वतः होतो 5 वाजेपर्यंत शोधून त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि तुम्हाला आश्वस्त करू की कायद्याप्रमाणे जे काय तपास आहे तो पूर्णपणे व्यवस्थित करून आरोपीला मॅक्झिमम आपण कायद्याच्या रीतीने पालन करून आपण शिक्षा देऊ.
कडक.
जरा जरा पाठी या. साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.